माझी एकच सूचना, आंधे साहेब इथं आहेत, मला तुम्ही पाहिलं नाही, मुलांना सत्कार करा तुमचा, पण माझी तुम्हाला विनंती आहे, तुमचंही नाव व्हावं असं बांधकाम करा. तुम्ही आतापर्यंत तुमच्या इतिहासामध्ये अनेक बिल्डिंग बांधल्या, पण हे बिल्डिंग त्याच्यापेक्षा वेगळी असावी, क्वालिटीचं काम व्हावं, ही तुम्हाला सूचना जाहीरपणे मी करणार आहे. क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज मी बघणार आहे महिन्याच्या महिन्याला वर्क इन प्रोग्रेस, त्यामुळे क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज अजिबात करणार नाही. तुम्हालाच नाही, मी सांगितलंय काल सगळ्या अधिकाऱ्यासमोर, माझे कार्यकर्ते काम करत असतील, माझे नातेवाईक काम करत असतील, तुम्ही जर डायरेक्ट कारवाई करा, चला मी जर विचारलो का कारवाई केली तर मी Abhimanyu Pawar घेणार नाही, पण क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज मी होऊ देणार नाही. कोणी असो, आम्ही एवढे मेहनतीने पैसे आणतो, शेवटी पैसे असे येत नाहीत. मंत्र्याच्या पाया पडावं लागतंय, झिजावं लागतंय, चकरा मारावं लागतंय, मंत्रालयात इकडं तिकडं, मंत्र्याच्या घरी जावं लागतंय, दारात जावं लागतंय, इकडं जावं लागतंय, तिकडं जावं लागतंय, पैसा उघडत नसतो. आम्ही एवढ्या मेहनतीने पैसा आणायचा आणि तो पैसा वाया जायचा हे आपण काय सहन करणार नाही. म्हणून क्वालिटीमध्ये अधिकाऱ्यांनी, PWD असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, या सगळ्यांना माझी सक्त सूचना आहे. CMJSY असेल, PMJSY असेल, मायनर इरिगेशन, मोठं इरिगेशन, सगळ्यांना माझी सूचना आहे. औसा विधानसभा मतदारसंघामधली कामं उत्तम दर्जाची क्वालिटीचीच व्हायला पाहिजे. त्यामध्ये मी आमदार म्हणून कुठलीही कॉम्प्रोमाइज करणार नाही, हे जाहीरपणे तुम्हाला मी सांगणार आहे.